हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. आज माझा गुरुवार आता किती आहे ते कॅलेंडर बघणार आहे, कारण कॅलेंडरवरच मी सगळं हे करून ठेवले, म्हणजेच लिहून ठेवलेलं आहे. तर आज बघा फुलं मी सगळे बाहेरून गोळा करून आणले. आज आज फुलं, तुळशीचे पानं, तुळशीचे पानं वगैरे. आणि आज मी साडी पिवळी घातली, कारण खूप वर्ष झालं ह्या साडीला घरात ठेवून ठेवून, तरी काय करणार, दहा वर दहा पंधरा वर्ष झालं असेल ह्या साडीला माझ्या. त्यामुळे म्हणलं की चला कधीतरी वार उपवास असला तर वार काही पूजा वगैरे असली, सणवार असलं तर चांगलं वाटतं कधीतरी वेगळ्या साड्या घालायला. त्यामुळे तर इथं माझी अर्धी देवपूजा झाली. आता अजून फुलं वगैरे व्हायचे राहिले, पण आज गुरुवार आहे. अन्नपूर्णा देवीचे तांदूळ बरेच दिवस झालं बदलले नव्हते, तर नाही बदलल्यामुळे ना तांदूळ बघा कसे झालेत माझे, एकदम चुरा चुरा झालं आहे. आता मला वाटते दहा बारा दिवस झाला असेल, थोडंफार पाणी वगैरे जाण्यानं तांदूळच खराब झाले. तर हे तांदूळ मी पक्ष्यांना खायला देईन, अगर ज्वारी दळून वगैरे आणताना त्यात टाकेल आता. आणि आता दुसरे तांदूळ घेते. चला आज गुरुवारची पूजा वगैरे मांडायची. आज सकाळपासून काही शूट केलं नाही, डायरेक्ट अर्धी देवपूजा झाली तेव्हापासून शूट केलेलं आहे मी, कारण मोबाईल धरायला कोणी नसलं ना लय परेशानी येते त्यामुळे. तर असो चला आता मी तांदूळ बदलून घेते. आणि आज गुरुवार असल्यामुळे तुम्हाला अजून एकदा श्री स्वामी समर्थ. तर आता इथं गुरुवार होता, आजचा वार चांगला होता, त्यामुळे म्हणलं चला आज तांदूळ बदलून घेऊ, कारण ह्यावेळेस पंधरा दिवस झाले तांदूळ बदललेच नव्हते. तर माझ्या मागे शिलाईचा लोड असल्यामुळं पोरी कधीतरी देवपूजा करायच्या, मग मी कधीतरी गडबडीत देवपूजा करायची, त्यामुळे तांदूळ राहून गेले होते. म्हणलं चला गुरुवारचा दिवस हा माझ्यासाठी निवांत असतो, त्यामुळे मग आज घेतलेत मी तांदूळ बदललेत, कारण पहिले तांदूळ पूर्ण चुरा झाले होते. तर इथे बघा फायनली आता देवीची स्थापना केली मी तांदळामध्ये, कारण तिचं नावच अन्नपूर्णा देवी आहे, त्यामुळे ती तांदळातच ठेवायची असते कधी पण. म्हणून आता इथे मी तांदूळ बदलून ठेवले ते. आणि हे तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना खायला द्यायचे किंवा आपल्या आपण जे दळण करतो गहू ज्वारीचं त्यात टाकलं तरी चालतं.
चला अन्नपूर्णा देवीची स्थापना केली तांदूळ वगैरे बदलून. आता स्वामींची पूजा मांडायची आहे. अजून अभिषेक वगैरे काहीच केलेलं नाही आहे मी, आता फक्त देवपूजा करून घेतली आहे. तर चला आता पूजा करताना काय दाखवत नाही, डायरेक्ट पूजा झाल्याच्या नंतरच दाखवू आता मी. हळदीचं लेपन वगैरे करून घेतले. अभिषेक म्हणजे तांदूळ हे कुंकू ना असं घालून ठेवते मी, आणि नंतर सगळ्या देवीला आणि स्वामी स्वस्तिक काढून घेते प्रत्येक गुरुवारी, आणि उंबरठ्यावर एक, उंबऱ्यावर आपल्या आणि देवीला असं कुंकू घालून. पण ह्याने ना देव खूप लाल होतात, पण घासावं लागतं चार आठ चार आठ दिवसाला, त्यामुळे तर असं चला हे असलं ना तर चांगलं वाटतं गॅसला वगैरे लावायला. तर चला मग माझी पूजा मांडून घेते मी.
तर आता इथे बघा, माझी गुरुवारची पूजा वगैरे सगळी मांडणी झाली होती आणि आज माझ्या लक्षातच नव्हतं की गुरुवार माझे नेमकं किती झाले. तर त्यामुळे मी काय करत असते, असं कॅलेंडरवर लिहून ठेवते, म्हणजे मग लक्षात राहतं आपल्याला किती झालेत काय झालेत. मला एकवीस गुरुवार करायचे होते ह्यावेळेस म्हणून. तर इथं मी मागचे जे महिने होते ते सगळे ओपन करत होते, कारण प्रत्येक महिन्यावर मी दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा असं लिहून ठेवलेलं होतं. तर आमचा मन्या बघा किती मध्ये मध्ये करतोय ते लेकरासारखं. आमच्या घरातलं ते लहान बाळच आहे, खूप मध्ये मध्ये करत होता, त्यामुळे मला बघू पण देत नव्हता. मग नंतर काकू रागराग करायला लागले की तुमचा लई लाडच असते, असंच असते, तसंच असते, एवढं लाडावून ठेवलं आहे त्याला. आणि खरंच आम्ही खूप लाडावून ठेवलं त्याला, कारण प्रत्येकजण आम्हाला म्हणतात की तुमच्या एवढा लाड आमच्या कोणीच एवढं मन्याला लाड करत नाही. आमच्या गावात तर प्र बरेच जण म्हणले आम्हाला आतापर्यंत, पण आमच्यात आहे लाड, कारण आमच्यात आमचा मनूच एवढा गुणाचा आहे की त्याला लाडच करावे असं वाटतात. एखादं एखादं लहान लेकरू बघा, आपण त्या लेकराला घ्यायचं नाही म्हणलं तरी ना, तर ते बाळ आपल्याकडे बघून हसतं. आपलं आपोआप आकर्षण होतं त्या बाळाकडे की आपण घ्यावं त्या बाळाला. तसाच आमचा मन्या आहे, आकर्षण होतं कोणी पण मन्याकडे आमच्या, त्यामुळे. तर असो चला, आजचा जो माझा गुरुवार आहे तो सोळावा पंधरावा गुरुवार माझा निघाला होता. मला पुढच्या महिन्यातलं लिहायचं राहिलं होतं, त्यामुळे मग पूर्ण मी लिहून घेतलं आणि नंतर हिशोब केला की सोळा गुरुवार माझे झाले होते फायनली. तर आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी झाल चालू आहे. आणि प्रत्येक वेळेस ना काय भाजी करावं काय भाजी करावं हे प्रत्येकच गृहि गृहिणीचं जे महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे की भाजी काय करू, रोजचा प्रश्न आहे तो. मला बी तसाच प्रश्न पडला होता. म्हणलं चला आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवू. तर बटाट्याची भाजी पण सारखं नाही खाऊ वाटत, कारण सारखं तीच भाजी होते. म्हणलं चला आज बटाटे वडे बनवू, आमटी करू. तर इथं मी बटाटे वडे बनवायला चालू आहे माझे. त्यासाठी इथं कांदा वगैरे परतून घेतला आहे तेलामध्ये, हिरव्या मिरच्याची पेस्ट केली होती तर तेच टाकून घेतली. आणि इथं बटाट्याची भाजी जी आहे फायनली पिवळी भाजी तुम्ही तयार करून घेतली. आणि नंतर मग भाजी आता इथे माझी तयार झाली आहे. आणि नंतर आता इथं माझ्या आमटीची तयारी करायला चालू आहे, वड्याची आमटी बनवण्यासाठी. तर इथं मी कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं खोबरं पेस्ट करून घेतली होती मिक्सरमधून. तर ती पेस्ट आता फायनली तेलामध्ये टाकून घेतली. नंतर कढीपत्ता टाकला, लाल तिखट, पिवळं लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, धने पावडर हे सगळं मी टाकून घेतलं. आणि नंतर मस्तपैकी एकदम परतून घेतलं. नंतर थोडंसं पाणी टाकलो, पाणी टाकलो, मसाला पूर्ण शिजवून घेतला. आणि नंतर गरम पाणी ओतलं. आपल्याला जेवढी पा म्हणजे आमटी पाहिजे होती तेवढी आमटी मी करून घेतली इथं. तर इथे बघा फायनली आता गरम पाणी टाकायला चालू आहे. गरम पाण्याने भाजीला चव येते. असं कोण कोण म्हणते की काही नाही गरम पाणी टाकलं काही, थंड पाणी टाकलं काय, भाजी तर चांगलीच होते. पण नाही, गरम पाण्याच्या भाजीला आणि थंड पाण्याच्या भाजीला खूप फरक असतो. त्यामुळे तर असो आपल्या आपल्या आपली प्रत्येकाची करण्याची पद्धत असते. तर इथं माझं आता बेसन पीठ मळायला चालू आहे.
आपले वडे बनवायचे त्यासाठी. तर इथं आता मला शिवानी वड्याचं जे पॅटर्न आहे तर ते बनवून देत होती. बटाटे वड्याचे जे गोल गोल बनवायचे असतात तर ते देत होती भाजीचं बनवून, आणि मी इकडं आपल्या बेसन पिठामध्ये टाकून तळायचं काम करत होते. तिथं फायनली आज बऱ्यापैकी वडे बनवले होते, कारण खूप झाले होते, आम तिघीजणीच आम्ही खाणारे होतो, त्यामुळे दुसऱ्या दिवशी बरेच वडे शिल्लक राहिले होते. तर इथे ना आता गोड पदार्थ तुम्हाला तर सगळ्याला आता एवढ्या दिवसात झालं माझे व्हिडिओ बघताय, तुम्हाला माहिती झालं असेल की मला गोड पदार्थ लागतो म्हणजे लागतोच उपास सोडताना. तर इथं आज बेसन पिठाच्या वड्या बनवायला चालू आहे. तर इथं अगोदर एक वाटीभर तूप घेतलं, म्हणजे जेवढं आपलं पीठ आहे तर तेवढंच तूप घ्यायचं. तर एक वाटी तूप घेतलं मी आणि एक वाटी आपलं गव्हाचं पीठ घेतलं आणि ते पूर्ण लाल होईपर्यंत मी परतून घेतलं तुपामध्ये. आणि नंतर त्यामध्ये थोडंसं घट्ट वाटायला होतं म्हणून थोडंसं दूध टाकलं आणि ड्रायफ्रूट होते तर ते टाकून घेतले. आणि नंतर ताटामध्ये ठेवायचं होतं पण मी डब्यात ठेवले, त्यामुळे मला व्यवस्थित असं वड्या पाडता येत नव्हत्या. पण ह्या वड्या इतक्या छान लागत होत्या ना. गूळ आपल्या चवीनुसार त्यात गूळ टाकला होता मी, साखर टाकली तरी चालतं. तर आता फायनली आपलं ताट तयार झालं आहे. बघा आमची वड्याची आमटी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. त्या वड्या पण आपल्या गव्हाच्या पिठाच्या वड्या आणि आमटी पण करून बघा नक्की. थोडासा बदल लागतो आपल्याला पण काहीतरी खाण्यामध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. शिवानीचे पप्पा येऊन दोन चार दिवस झालं होतं, पण ते व्हिडिओमध्ये जास्त करून मी त्यांना घेत नाही, असं कधीतरीच व्हिडिओमध्ये येतात ते. तर इथं आमचं गव्हाचं ज्वारीचं जे आहे तर ते सगळं नीटनेटकं ठेवायला चालू होतं. आता एकतर पावसाळा चालू झाला आहे, गहू ज्वारी उन्हाला घालायची पण ते घालणं पण नाही झालं, त्यामुळे मग चला व्यवस्थित घरात तरी ठेवू. कुटी वगैरे घासून ठेवली होती अगोदरच्याच व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल, हा व्हिडिओ अगोदर येतोय. तर ते शिवानी आणि समोर जप करत बसलेत का जप करत बसलेत काय नाही ते तुम्हाला सांगणार आहे. कारण चार दिवस झाला आमचा मन्या आहे तो कोणीतरी घेऊन गेले होते. शिवानी इतकी रडत होती, इतकी रडत होती ना, दोन दिवस डोळे लाल भडक केले होते तिनं. तो मन्या काही माघारी येत नाही, त्यासाठी त्या दोघीच्या बहिणींचा जप चालू होता की आमचा मन्या माघारी येऊ दे म्हणून. आणि शिवानीनं स्वामींना संकल्प पण केला आहे अकरा गुरुवारचा की मी अकरा गुरुवार करते पण आमचा मन्या माघारी येऊ दे म्हणून. शिवानीचा खूप म्हणजे खूप जीव आहे आणि तिच्या पप्पाचा पण खूप जीव आहे. तिच्या पप्पाचं पण मन कशातच लागत नव्हतं, त्यामुळे तर फायनली आता आमचा मन्या दोन दिवसानं माघारी येतो आहे, माघारी येतो सगळेजण म्हणत होते, पण बघू म्हणलं स्वामींच्या मनात काय आहे, येते का नाही माघारी बघू. तर इथे बघा पावसाचं वातावरण झालं होतं. दुपारून आम्ही गहू ज्वारी सगळे लिंबाचा पाला टाकून भरून ठेवला. नंतर पावसाचं वातावरण झालं, खूप पाऊस पडायला ह्या पंधरा दिवसामध्ये. पावसाळा तर अजून खूप पुढे आहे, तवरच पाऊस पडायला चालू आहे. इथं आता तीन वाजल्यात पण पाऊस पडायला ना कधी चहा पिणं असं होते, मग टाईम माणूस बघत नाही, चार वाजलेत का पाच वाजलेत. इथं अगोदरच चहा बनवायला चालू आहे, तीन वाजताच. तर इथं गरम गरम पावसाळ्यामध्ये थंड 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 पावसामध्ये गरम गरम चहा पिण्याची मजा काही वेगळीच असते. तर इथे बघा मी तुम्हाला मगाशीच म्हणले की शिवानीच्या पप्पाचं पण मन लागत नाही आहे, ते पण मण्याचा व्हिडिओ बघत बसले होते मोबाईलमध्ये, मण्याशिवाय त्यांना दुसरं काही सुचत नाही. तर चला छोटासा व्हिडिओ होता.